नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, आजचा जो विषय आहे थोडासा स्पेशल आहे, थोडासा वेगळा आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण YouTube रिलेटेड कसे video करायचे आणि YouTubeवरती आपण marketing करायचं की नाही आणि त्याच्यावरती किती व्ह्यूज मिळतात आणि किती, हा विचार बिलकुल नाही करायचा. तर आपल्याला थोडासा वेगळा विचार करायचा की जेणेकरून आपण कुठेतरी स्वतःला सर्टिफाईड वाटलं पाहिजे, स्वतःवरती स्वतःचा विश्वास असला पाहिजे. जर आपण स्वतःवरती स्वतःचा विश्वास करत असेल, आपण ट्रस्ट करत असू ना, तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मग मित्रांनो, आपण कुठल्याही कॅटेगरीमध्ये बिझनेस करायचा म्हटलं ना, तर सगळ्यात प्रथम मॅटर करतं म्हणजे आपलं marketing. जर तुम्ही marketing करत असाल, सोशल मीडियावरती येत असाल आणि डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचा विचार करत असाल ना, तर तुम्ही योग्यच काम करताय असं मी म्हणेल. कारण आपल्याला जर digital प्लॅटफॉर्मवरती येऊन स्वतःला कुठेतरी काहीतरी बिझनेस प्रमोट करायचं म्हटलं ना, तर हेच आपल्याला एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे. मित्रांनो, तुम्ही काही व्यवसाय करा, तुम्हाला जे आवडेल ते, तुम्ही शिलाई काम, मी तर वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्हाला जो व्यवसाय आवडेल ना, तुम्ही कपड्यांचा करा, तुम्हाला नारळ पाणी विकायचं आहे ते विका, तुम्हाला जर घरगुती कुठले प्रोडक्ट बनवायला येत असतील, आजकाल आहे ना, तुम्हाला सांगू का, आजकालच्या गृहिणी ज्या आहेत ना, तर नंबर 1 क्वालिटीचं जेवण बनवतात. कारण मला माहीत आहे, मी स्वतःही तेच करते, मला सुद्धा खूप छान चांगल्या पद्धतीचं जेवण बनवायला येतं. तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे एक्सपर्ट आहात, मला माहीत आहे. मग तुम्ही थांबताय कशाला, वाट कसली बघताय, विचार कसला करताय? अजिबात कसला विचार करायचा नाही. तुम्हाला जर काही वाटत असेल, कुठल्या समस्या वाटत असेल, तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याला तुम्हाला जो बिझनेस करायचा ना त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. आपल्याला सोशल मीडियावरती यायचं आहे आणि सोशल मीडियावरती येऊन आपला बिझनेस वाढवायचा आहे. Instagram, Facebook वरती खरोखर स्कोप आहे का, YouTubeवरती खरोखर स्कोप आहे का? तर हो, 101% आपला खरा ग्राहक वर्ग तिथेच आहे. हे आपल्याला माहीत नसतं आणि आपण ते माहिती करून घेण्याच्या भानगडीत पडतच नाही, कारण आपल्याला ते करायचंच नसतं. पण मी एक सांगू का, मी जे बिझनेस करते ना, मी अगदी घरात राहून, कुठेही कोणाच्याही दारात न जाता मी घरात राहून बिझनेस करते. काही लोक म्हणतात की हे तुम्ही हे प्रोडक्ट सेल केल्याच्या नंतर आपल्याला असं marketing भेटेल, ते प्रोडक्ट सेल करण्याच्या नंतर तसं marketing. अहो हो, मी तुम्हाला सांगते, तुम्ही प्रोडक्टची माहिती देताय मान्य आहे, तुम्ही प्रोडक्ट विकायला शिकवताय मान्य आहे, पण त्यांना marketing शिकवताय का? तर नाही शिकवते. तुम्ही तेच चूक करताय. तुम्ही जर ह्याच लोकांना तुमच्याकडे ज्यांना प्रोडक्ट सेल करायला देताय त्यांना जर तुम्ही नंबर 1 क्वालिटीचं marketing शिकवलं ना, तर ते कधीच मागे राहू शकत नाही. नक्कीच ते पुढे येऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकतात आणि तुमचंच प्रोडक्ट ते नंबर 1 क्वालिटीने ते सेल करू शकतात. मग त्याच्यासाठी आपण आहे ना, सोशल मीडियाची मदत घेतलीच पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि आपलं प्रोडक्ट हे सेल केलं पाहिजे. मग आपण त्यांना ही जबाबदारी देतो की तुम्ही व्हॉट्सअप स्टेटस ठेवा, Facebook स्टेटस ठेवा आणि मग Facebook वरून कस्टमर आल्याच्या नंतर असं बोला तसं बोला. अहो हे सगळं सोडा, तेच जर तुम्ही सांगितलं ना की 100 रुपयाची स्पॉन्सर ॲड करा आणि स्पॉन्सर ॲड केल्याच्या नंतर रोजचे नवीन नवीन ग्राहक, नवीन नवीन लोक आपल्याकडे जोडले जातील, नवीन नवीन लोक आपल्याकडे येतील आणि त्या लोकांना आपल्या बिझनेसची माहिती आपण सांगू आणि आपल्याला कुठेतरी आपला क्वालिटीचा बिझनेस नंबर 1 करू. तर ह्या गोष्टी असतात. ह्या गोष्टींचा आपण जर विचार केला ना, जे कंपनीवाले असतात त्यांनी जर ह्या गोष्टींचा विचार केला ना तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. मग तोच फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याच फायद्याच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जाऊन आपल्याला आपला कुठेतरी सेटअप करायचा असतो. जर आपल्याला तो सेटअपच करायचा असेल आणि marketing च करायचं असेल ना तर आपल्याला सोशल मीडियाचा आपल्याला परफेक्ट उत्तम पर्याय आहे आणि ह्याच प्लॅटफॉर्मवरून आपण लोकांपर्यंत जाऊ, जे लोक आपल्याला ओळखत नाहीत त्या लोकांपर्यंत जाऊन आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकतो. आणि कुठेतरी आपल्याला एक प्राऊड बनायचं आहे की असं नाही आपण video पाहतो, मी video करते, कुठेतरी आपण टाइमपास करतो. तुम्ही बिझनेस करताय, खरोखर मी तर म्हणून की तो तर टाइमपासच आहे. जर तुम्ही digital marketing करत असाल, सोशल मीडियावरती येऊन तुम्ही जर तुमचा marketing वाढवून जर तुम्ही लोकांपर्यंत जाऊन आपला जे काही आपले पंख आहे ते पसरत पसरत जात असाल तरच आपल्याला खरंच चांगलं marketing आणि चांगलं बेस्ट ही प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मग ह्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपला स्वार्थ कसा साधायचा ना याचा विचार आपण केला पाहिजे. मित्रांनो बघा, तुम्हाला जर असेच नवीन नवीन video पाहायचे असतील चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला जर Instagram, Facebook आणि YouTube, Google याची जरी कोर्स जॉईनिंग करायचे असेल, video editing, graphic designing, तर तुम्ही नक्कीच कोर्स जॉईनिंग करा आणि हेच कोर्स घेऊन तुम्ही स्वतः त्याच्यावरती प्रॅक्टिस करून स्वतःचं marketing स्वतःच करा. भविष्यात तुम्हाला कुणाच्याही पाया पडायची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगते. लाईफ टाईमसाठी आपल्याकडे सपोर्ट आहे, आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या बिझनेसची माहिती विचारू शकता आणि जर तुम्हाला आपल्याकडे कोर्स जॉईनिंग करायचे असेल तर जॉईनिंग करू शकता. असेच नवीन नवीन video पहा, मला सपोर्ट करा आणि आपण असेच एकत्र पुढे जाऊया. चला मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.